चकली माझी बायको नकली.
नकली, चल जाओ फिर नकली.
काय ब्लॉगर?
काय?
ए, काय करते?
नाच नाच अक्षय नाच. नवरी नटली.
अरे
सिस्टर.
अभी साड़ी एकदम रोशनी
ए दादू,
दादू दादू.
पिहू.
अरे नॉन इथं बाहेर.
ए, इथे बघ.
बच्चे लोग के लिए प्लेट ले ले.
चला, तर आज आपली काय आहे? दिवाळी पार्टी.
दिवाळी पार्टी. हे बघा, आमची पार्टीमध्ये काय काय
आणि आणि या पार्टीत कोणी सगळ्यांनी कोणी म्हणजे कोणी खायला आणलेलं आहे? आपल्या पैशाची की सरांची पार्टी आहे ही?
आमचे स्वतःचे पैसे आहेत.
आमचे सर आम्हाला पार्टी देत नाही, आम्ही स्वतः भरतो.
आम्हाला बोनस दिला तरी बस झालं.
हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे आमच्या हॉस्पिटलमध्ये दिवाळीची पार्टी आणि आमच्या सगळ्या हॉस्पिटल स्टाफकडून तुम्हा सगळ्यांना हॅपी दिवाळी. तर मित्रांनो, आता आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तुम्ही पण या आमच्यासोबत जेवण करायला. जेवणात आमच्याकडे आहे पनीर पुलाव आणि पनीर रोटी. चला या जेवायला. तर मित्रांनो, आता जेवण झालेलं आहे. जेवण काय भरपूरच खाल्लेलं होतं. आम्ही बाहेरून जेवण ऑर्डर केला होता आणि त्यानंतर मी आता रांगोळी काढायला घेतली होती, पण रांगोळी काढताना मला खूपच आळस खूपच आळस भरला होता, कारण भरपूरच जेवले होते मी आणि वरून ती साडी घातल्यामुळे काही सुचत नव्हतं मला. तर नुसतं नॉर्मलच एक गोल काढून त्याच्यामध्ये कलर भरून त्यात एक हॅपी दिवाळी असं लिहून मी माझी रांगोळी पूर्ण केलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही रांगोळी माझी साधी सिंपल रांगोळी आहे. अगं ला <laughs> लागला लागला नाही ग पिहू. हा सरक आता, थोडं जवळच उभं राहा असं.
अरे यार, तू गोल फिर आता. सुरसुरी. थांब, मी तुला बोलेन तेव्हा बोल फिर, हा. ये पिहू, पिहू, इकडे, इकडे. इकडे बघ ना.
अरे राव. तू प्ले करून ठेव पिहू.
तर अशा प्रकारे आम्ही दिवाळी सेलिब्रेशन केलेला होता हॉस्पिटलमध्ये आणि खूपच मज्जा केली. तर मित्रांनो, चला बाय बाय, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.